Morning, good morning, my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. नेहमीप्रमाणे एन्जॉय करताय मॅथ्स आणि सायन्स. आपण नाईन्थ स्टँडर्डचा जो लेसन आहे, लास्ट लेसन बघतो आहोत. Total surface area of cone, नंतर तुमचा क्यूब, क्युबाईड या सगळ्या कन्सेप्ट इथे क्लिअर करत आहोत. Practice set nine point two आपण सुरू केला होता. नेक्स्ट एक्झाम्पल सिक्स नंबरचं एक्झाम्पल बघा, सरफेस एरिया ऑफ कोन. आता इथे काय surface area, curve surface area दिलेला आहे, one point eighty eight point four square centimetre हा दिलेला आहे. स्लँट हाईट दिलेली आहे टेन सेंटीमीटर आणि परपॅन्डिक्युलर हाईट जी आहे ती आपल्याला फाइंड करायची, पायची किंमत पण दिलेली आहे. सरफेस एरिया ऑफ कोन. आता तुम्ही म्हणाल टीचर इथे टोटल सरफेस एरिया दिलाय की फक्त कर्व सरफेस एरिया दिलेला आहे. मग आता तुम्ही एक लक्षात घेऊ शकता की total surface area pi r L plus R आपल्याला फाइंड फाइंड करावं लागणार आहे. पण इथे तुम्हाला स्लँट हाईट दिलेली आहे पाय आर एल. हां, मग आपल्याला पहिले काय करावं लागणार आहे, सरफेस एरिया. सॉरी, तिथे एक्झाम्पलमध्येच कर्व सरफेस एरिया दिलेला आहे, काही ठिकाणी प्रिंटिंग मिस्टेक असेल तर मग आपण गिवन मध्ये लिहून घेऊया पहिले the curve surface area. किती नंबरचं, सिक्स नंबरचं example आहे. The curve surface area, curve surface दिले दिलेला असेल तर मग लिहायला तर काहीच अडचण येणार नाही. किती दिलेला आहे, one eighty eight point four square centimetre दिलेला आहे. अजून काय दिलं तुम्हाला, हाईट, स्लँट हाईट म्हणजे एल दिलेली आहे. किती दिली आहे स्लँट हाईट, टेन सेंटीमीटर. आणि फाइंड काय करायला लागलं तुम्हाला, what is the perpendicular height म्हणजे एच काय आहे ते तुम्हाला फाइंड करायचं आहे. आता फॉर्म्युला कुठला यूज करायचा तर टेन्शन घ्यायची गरजच नाही, हे दिले म्हणजे हा त्याचाच फॉर्म्युला यूज करणार. Therefore the curve surface area. हे किती भारी झाले, तुम्हाला फॉर्म्युला कुठला याची चिंताच नाही दिलेली, त्यांनीच दिलेली, हिंटच दिलेली. मग फॉर्म्युला काय, पाय आर एल. ओके, लिहिलं. किती दिलंय, one eighty eight point four square centimetre. पायची किंमत काय घ्यायला लावली, पायची किंमत त्यांनी आवर्जून त्यांनी जी दिलेली आहे तीच यूज करायची आहे. थ्री पॉईंट फोर्टीन दिली असेल तर थ्री पॉईंट फोर्टीन यूज करा, ट्वेंटी टू अपॉन सेवन दिली असेल तर ती यूज करा. ठीक आहे, मग थ्री पॉईंट फोर्टीन घेतली, त्यांनी मुद्दाम कॅल्क्युलेशनमध्ये तुमच्या अडचणी निर्माण व्हाव्या, तुमचं स्पेलिंग, तुमचं जे आहे पॉईंट देणं चुकावं म्हणून त्यांनी हे असं दिलेलं असतं. पण आपण बिलकुल घाबरायचं नाही, आपल्याला पॉईंट काढून टाकता येतो ना, त्याच्यामुळे टेन्शन घ्यायची गरज नाही. आर किती आहे, ओ my God, R माहिती नाहीये, इंटू एल, एल किती आहे, टेन आहे. ठीक आहे, मग आता आपण पॉईंट काढून घेऊया का, पॉईंट काढून घेऊया. वन एटी एट फोर घेतला, अपॉन टेन घेतला इथे, हं इथे तीनशे चौदा अपॉन हंड्रेड घेतलं, इंटू आर इंटू टेन. हा झिरो झिरो माझा कट झालेला आहे.
झिरो झिरो कट झाल्यानंतर मला शिफ्ट करायचे सगळे, सगळ्या गोष्टी इकडे शिफ्ट करायचे. वन एट एट फोर इकडे करू का मी वरती वरती करते म्हणजे तुम्हाला अजून लक्षात येईल व्यवस्थित. शिफ्ट कसं करते मग one eight eight four upon ten तसंच तसं लिहिलं आणि मला काढायचं आहे आर. मग आता हा टेन इथे खाली आहे ना, म्हणजे डिवाइडला वरती जाताना वरती नेला मी, हा थ्री वन फोर वरती ना, इकडे जाताना मी खाली केला. ओके झालं. टेन टेन कट झाला, टेन वन जा टेन, टेन वन जा टेन. थ्री हंड्रेड अँड फोर्टीनच्या टेबलमध्ये वन एट एट फोर कुठल्या तरी नंबरला आहे, तो आपल्याला काढायचा आहे. ठीक आहे, आता आपण वन एट एट फोरला तीनशे चौदाने हे करू. आता कसा अंदाजा लावायचा, शेवटी काय पाहिजे, फोर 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 जा सिक्स्टीन, फोर फाय जा फोर सिक्स जा, हां फोर सिक्स जा सिक्स, फोर सिक्स जा ट्वेंटी फोर, म्हणजे शेवटी फोर आला पाहिजे ना, म्हणून मी सिक्स जा घेते. हां हे बघा, हे पण ट्रिक वापरायचे तुम्ही. फोर सिक्स जा सिक्स फोर जा ट्वेंटी फोर, सिक्स वन जा सिक्स सेवन एट आणि सिक्स थ्री जा एटीन झालं ना. थ्री वन वन जा आणि हे सिक्स जा वन एट एट फोर. किती सहा नंबरला आहे हा. सो रॅडियस किती आली, सिक्स सेंटीमीटर. रॅडियस आलेली आहे सिक्स सेंटीमीटर. पण काय काय फाइंड करायला लागलं, परपॅन्डिक्युलर हाईट. परपॅन्डिक्युलर हाईट तर तिघांचा फॉर्म्युला एल एच आणि आर चा फॉर्म्युला माहिती आहे, L square is equal to R square plus H square. हा फॉर्म्युला आपण इथे यूज करायचा. आपल्याला परपॅन्डिक्युलर हाईट फाइंड करायला हवी ना, मग आपण फॉर्म्युला यूज करू. हा सेकंड इथून सुरू, L square is equal to H square plus R square. L आलाय आपला टेनचा स्क्वेअर, एच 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 नाही आलेला अजून, आर सिक्स सेंटीमीटर स्क्वेअर. सांगा हंड्रेड हा thirty six plus thirty six होता, इकडे जाताना मायनस थर्टी सिक्स झाला, is equal to H square. मग हंड्रेडमधून थर्टी सिक्स गेले, किती उरले रे, हंड्रेडमधून थर्टी सिक्स गेले, इथे टेन झाले, इथे नऊ झाले, इथे झिरो झाले, फोर, इथे नाईन मधून थ्री गेले, सिक्स, सिक्स्टी फोर ना. सिक्स्टी फोर कशाचा स्क्वेअर रे, sixty four is a square of eight, eight eight जा sixty four. Taking square root, taking square root of both side. हे लिहायला विसरू नका. Therefore H is equal to eight centimeter. म्हणजे परपॅन्डिक्युलर हाईट किती आली आपली, एट सेंटीमीटर. ओके, म्हणजे तुम्हाला कर्व सरफेस एरिया दिला होता, त्या तो दिला होता म्हणून त्याचा formula pi R L use केला. पाय आर एल वरून आपण काय केलं, आर ची व्हॅल्यू फाइंड केली, म्हणजे रॅडियस फाइंड केली, जी सिक्स सेंटीमीटर आली. ती आल्यानंतर तुम्हाला परपॅन्डिक्युलर हाईट विचारली, परपॅन्डिक्युलर हाईटचा फॉर्म्युला माहिती आहे सगळ्यांना, L square is equal to H square plus R square. म्हणजे जे पाच फॉर्म्युले तेच आपल्याला रिपीट रिपीट करून इथे वापरायचे आहे. ठीक आहे, सिक्स नंबरचा सिम्पल दोन मार्काचा प्रश्न होता, तो पण झालेला आहे. आता बघणार आहोत आपला सेवन नंबरचा क्वेश्चन. स्टुडंट, हे आहे सेव्हन्थ नंबरचा क्वेश्चन. मोठा क्वेश्चन आहे, चार मार्कला पेपरला विचारला जाईल, त्याच्यामुळे सोपं आहे, छानपैकी समजून घ्या, लक्ष द्या सगळ्यांनी. मी शिकवत असताना तुम्ही स्वतः पण तिथे कॅल्क्युलेशन करण्याचा प्रयत्न करा आणि आउट ऑफ मार्क्स मिळवा. बरं, हा प्रश्न जो आहे किंवा हा जो लेसन आहे तो तुम्हाला फक्त नाईन्थ स्टँडर्डला, टेन्थ स्टँडर्डला पण आहे, इलेवन ट्वेल्थला पण आहे. कोन, कोनशी रिलेटेड सगळे फॉर्म्युलाज आणि हे सगळे एक्झाम्पल. दिलं काय आहे ते सगळ्यात पहिले समजून घ्या. व्हॉल्यूम ऑफ कोन दिलेला आहे. हां, गिवनमध्ये काय दिलं त्यांनी? व्हॉल्यूम ऑफ कोन, कोनचा डायरेक्टली व्हॉल्यूम दिलेला आहे, तो लिहून घेऊया. जे दिलं ते पटकन लिहून घ्यायचं, म्हणजे आपल्याला पुढे प्रोसिजर करायला कुठला फॉर्म्युला वापरायचा वगैरे हे काढायचे tension. One two one two cubic centimetre हा झालेला आहे. One two one two cubic centimetre किंवा सेंटीमीटर क्यूब हा त्याचा व्हॉल्यूम दिलेला आहे. त्यानंतर हाईट दिलेली आहे. हाईट किती दिलेली आहे रे? हाईट दिलेली आहे twenty four centimetre, twenty four centimetre. Find काय करायला? Find the surface area of cone. हां, तो कर्व surface area फाइंड करायला लावलाय आणि पायची व्हॅल्यू पण तुम्हाला इथे दिलेली आहे twenty two upon seven. Okay, volume upon volume of cone दिला, मग फॉर्म्युला कोणता वापरणार आता सांगा बरं तुम्ही मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. व्हॉल्यूम ऑफ कोन दिला म्हणजे सगळ्यात पहिले फॉर्म्युला कोणता यूज करणार? तोच करणार ना. Volume of cone is equal to one upon three pi r square h हा फॉर्म्युला यूज करणार आहे. तो दिलाय one two one two one upon three, पायची किंमत twenty two upon seven, radius radius माहिती नाही आहे तशीच लिहा. मग हाईट दिलेली आहे ट्वेंटी फोर, ती लिहून घेतली. ठीक आहे, आता कशाने कशाला भाग देता येतोय का रे? येत थ्रीने डायरेक्ट ट्वेंटी फोरला भाग जातो किंवा सेवनने ट्वेंटी फोरला. सेवनच्या टेबलमध्ये सात त्रिक एक सात, सेवन वन जा सेवन, सेवन थ्री जा ट्वेंटी वन, नाही येणार, सेवनने नाही येणार, मग थ्रीने भाग देऊया. थ्री वन जा थ्री, थ्री एट जा ट्वेंटी फोर, म्हणजे हा एक भाग जातो इथे. मग वन टू वन टू इथे twenty two into r square into eight, twenty two upon seven. हां, आता काय करणार आहे? आता हे सगळं शिफ्टिंग करूया. शिफ्टिंग केल्यानंतर आपल्याला किंमत मिळेल. कसं करणार शिफ्टिंग? जे खाली ते वरती लिहायचं, वरती ते खाली लिहायचं. हा सेवन काय आहे खाली, म्हणजे डिवाइडला, वरती तो न्यू न्यूमरेटरला नाही. ट्वेंटी टू काय आहे वरती, तो काय खाली न्यायचा. हा एट वरती, तो खाली न्यायचा, आर स्क्वेअर. आता आपल्याला काय करायचं, इथे भाग द्यायचा आहे. इथे बघा थोडं करेक्शन आहे एक्झाम्पलमध्ये. इथे वन टू वन टू नाहीये, इथे झालेलं आहे प्रिंटिंग मिस्टेक. इथे वन टू थ्री टू आहे. कॅल्क्युलेशन करून बघितलं मी, वन टू थ्री टू हे आहे करेक्शनमध्ये आणि मग आपला आन्सर बरोबर येणार आहे. ठीक आहे, वन आता मी तुम्हाला कॅल्क्युलेशन करून दाखवते. इथे वन टू वन टू असल्यामुळे जरा प्रॉब्लेम आला, करेक्शन आहे तिथे, लक्षात घ्या तुम्ही. तुमच्या पुस्तकामध्ये पण प्रिंटिंग मिस्टेक असेल समजून घ्या. वन टू थ्री टू आहे तिथे, वन टू वन टू नाही आहे. ठीक आहे, कारण की आन्सर पॉईंटमध्ये येते मग. ठीक आहे, मग आता आपण इथे करू शकतो. परत एकदा करून दाखवते. One two three two into seven twenty two into eight is equal to r square. आता आपण भाग देऊ शकतो. टू वन जा टू, टू वन जा टू, टू सिक्स जा ट्वेल्व, त्यानंतर टू परत सिक्स जा ट्वेल्व, एक उरला ना. हे बघा वन टू थ्री टू ला टू ने भाग देतोय, टू सिक्स जा ट्वेल्व, परत इथे थ्री टू वन जा टू, टू सिक्स जा six one six, six one six येते. आणि सिक्स वन सिक्स डायरेक्ट आपण एटने भाग देऊ शकतो का सिक्स वन सिक्सला? हां, एटने देऊ शकतो. सिक्स वन सिक्सला एटने भाग जातोय का बघा, किंवा इलेव्हनने सिक्स वन सिक्सला भाग जातोय का? इलेव्हनने, इलेव्हन फाय जा फिफ्टी फाय, फाय जा फिफ्टी फाय, हां येस, इथे सिक्स उरली, हां जातोय ना, फिफ्टी सिक्स येतोय. सो इलेव्हन वन जा इलेव्हन आणि इथे फिफ्टी सिक्स जा भाग दिला आपण की त्याला fifty six into seven into eight is equal to R square. Eight seven जा fifty six, seven into seven R square forty nine, forty nine ह्याचा स्क्वेअर आहे सेवनचा ना, सो सेवन सेंटीमीटर आर काय आलं तुमचं सेवन सेंटीमीटर इथे आलेलं आहे. ठीक आहे, काय सांगितलं होतं ह्या एक्झाम्पलमध्ये आपल्याला? Find the surface area of cone. हो, आता आपण surface area of cone find करूया. आता आपल्याला रेडियस मिळालेली आहे, पण मग कर्व सरफेस एरियासाठी पाय आर एल लागेल ना, मग एल तर नाहीये तुमच्याकडे, मग आपण पहिले एल फाइंड करून घेऊया आपल्या फॉर्म्युलाने. L square is equal to H square plus R square या फॉर्म्युलाने एल स्क्वेअरच फाइंड करायचे तुम्हाला. एच स्क्वेअर किती आहे? ट्वेंटी फोरचा स्क्वेअर इंटू आर स्क्वेअर किती आला? सेवनचा स्क्वेअर. ट्वेंटी फोरचा स्क्वेअर किती आला रे तुमचा? हां, आपल्या ट्रिकने काढूया ट्वेंटी फोरचा स्क्वेअर फटाफट. हां, याचा स्क्वेअर फोर टू जा एट, एट टू जा सिक्स्टीन, हां एट फोर फोर जा सिक्स्टीन, टू टू जा फोर, इथे काय लिहिला six six five seven six, five seven six आहे याचा स्क्वेअर. मग therefore L square is equal to five seven six plus सेवनचा square forty nine. Therefore L square is equal to five seven six आणि फोर्टी नाईनचे ॲडिशन करा, किती आले? ट्वेल्व, सिक्स ट्वेंटी फाय. आणि सिक्स ट्वेंटी फाय ह्याचा स्क्वेअर आहे ट्वेंटी फायचा ना. एल मिळाली स्लँटिंग हाईट, स्लँट हाईट आपली ट्वेंटी फाय सेंटीमीटर आपल्याला मिळालेली आहे. आता याच्यावरून काय फाइंड करायचा? Curve surface area of cone. Curve, तिसरी step, curve surface area of cone काय फॉर्म्युला आहे? पाय आर एल. आता मिळू शकतो. ओके, आता इझिली फाइंड करू शकतात ना. पायची किंमत काय घ्यायला लावली? ट्वेंटी टू अपॉन सेवन. आरची व्हॅल्यू आलेली आहे सेवन, I एलची व्हॅल्यू आलेली twenty five, seven seven cut केला, मग twenty two into twenty five हा झाला तुमचा कर्व सरफेस एरिया, हा स्क्वेअर सेंटीमीटर. किती येईल रे? कमेंट सेक्शनमध्ये लिहा. ट्वेंटी फाय टू जा फिफ्टी, Carry over five, twenty five two जा fifty, fifty plus five fifty five, five fifty square centimetre. So अशा पद्धतीने ह्या एक्झाम्पलमध्ये तुम्हाला व्हॉल्यूम ऑफ कोन दिला होता. मग आपण त्याचाच फॉर्म्युला यूज केला, one upon three pi r square h. त्याच्याने आपण काय केला, आर स्क्वेअर म्हणजे रॅडियस फाइंड करून घेतला, पण तिथे प्रिंटिंग मिस्टेक होती, त्याच्यामुळे कॅल्क्युलेशनला थोडी अडचण आली. वन टू वन टू लिहिलं होतं, त्याच्यामुळं आन्सर वेगळं येत होतं. ठीक आहे, मग वन टू थ्री टू ही प्रिंटिंग मिस्टेक माझ्या लक्षात आली, ती तुम्हाला पण सांगितली, तुम्ही पण नोट डाऊन करा. मग सेवन सेंटीमीटर माझी रॅडियस आली. मग रॅडियसवरून मला कर्व सरफेस एरिया फाइंड करण्यासाठी पाय आर एल एल माहिती पाहिजे, स्लँटिंग हाईट, म्हणून मी हा फॉर्म्युला यूज केला. सेकंड नंबरला हा फॉर्म्युला यूज केला, त्याच्यानुसार मी slant height twenty five centimetre find केली आणि मग मला मिळाला आहे curve surface area by formula pi r L. आता हे आहे एट नंबरचं एक्झाम्पल तुमच्यासमोर. आता हे एक्झाम्पल दिसायला छोटं दिसतंय, पण हे चार मार्क्ससाठी तुम्हाला एक्झाममध्ये विचारलं जाईल. आता पहिले एक्झाम्पल काय आहे ते नीट समजून घेऊया आणि त्याचा अर्थ. आता काय दिलेला आहे आपल्याकडे, कर्व सरफेस एरिया. हा एक कोन आहे, या कोनचा कर्व सरफेस एरिया म्हणजे हा जो एरिया आहे हा कोनचा, तुम्हाला दाखवला होता, हा एरिया दिलेला आहे किती, two two zero zero square centimetre हा कोनचा कर्व सरफेस एरिया दिला आहे. स्लँट हाईट, स्लँट हाईट माहिती तुम्हाला, हा कोन आहे, ही त्याची काय असते इथे रॅडियस असते. ही स्लँट हाईट आपण एलने दाखवतो आणि एच काय असते तुमची परपेंडिक्युलर हाईट असते. अशा पद्धतीने एक राईट अँगल ट्रायंगल इथे तयार होत असतो. मग स्लँट हाईट काय दिलेली आहे, स्लँट हाईट म्हणजे एल दिलेली आहे, फिफ्टी सेंटीमीटर दिलेली आहे. त्याच्यानंतर अजून काय दिले आहे, मग तुम्हाला total surface area of cone find करायला लावला आहे. Total surface area of cone हा इथे फाइंड करायचा आहे. मग आता कर्व सरफेस एरियावरून, कर्व सरफेस एरियाचा फॉर्म्युला काय आहे, पाय आर एल. म्हणजे सगळ्यात पहिले आपल्याला रॅडियस फाइंड करावी लागेल या फॉर्म्युल्यावरून. त्याच्यानंतर आपला जो स्लँटिंग हाईटचा फॉर्म्युला आहे त्याच्यावरून आपल्याला एच फाइंड करावी लागेल आणि त्याच्यानंतर आपण टोटल सरफेस एरिया फाइंड करू शकतो. या तीन गोष्टी आपल्याला इथे फाइंड करायच्या आहेत, मग आपण टोटल सरफेस एरियाकडे जाणार आहे. मग सगळ्यात पहिले तुम्हाला प्रश्न पडला असेल की आता काय करायचं, कर्व सरफेस एरिया दिलाय ना, पहिले तोच फॉर्म्युला वापरायचा, Curve surface area of cone is equal to pi r L. हा फॉर्म्युला माहिती ठेवा तुम्ही, पाय आर एल, पाय आर आणि L slanting height curve surface area. ठीक आहे, किती आहे, two two zero zero twenty two upon seven. किती घ्यायला लावली रे, ट्वेंटी टू अपॉन सेवनच घ्यायला लावले. आर माहिती नाही, एल माहिती आहे फिफ्टी. ठीक आहे, आता आपण शिफ्ट करूया सगळीकडे. ओके, कशा पद्धतीने शिफ्ट करायचं समजून घ्या. Two two zero zero seven कुठे आहे, खाली, इथे जाताना वरती म्हणजे मल्टिप्लाय जाईल, खाली म्हणजे डिवाइडला आहे. फिफ्टी ऊपर ये आएगा नीचे, ट्वेंटी टू ऊपर ये आएगा नीचे.
आता भाग घेऊ, झिरो झिरो कट, ट्वेंटी टूने डायरेक्ट भाग द्या. ट्वेंटी टू वन जा ट्वेंटी टू, झिरो जा झिरो, त्यानंतर फाय वन जा फाय, फाय टू जा टेन, डायरेक्ट भाग दिला. Fourteen centimetre. Radius काय आली तुमची किती? Two into seven, fourteen centimetre ही रेडियस आपल्याला सगळ्यात पहिलं उत्तर मिळालेलं आहे. रेडियस रेडियस किती आली? Fourteen centimetre. हे मिळालेलं आहे, हे दिलेलं आहे, हे किती दिलेलं आहे? फिफ्टी. आता हे काढू शकतो कुठल्या फॉर्म्युल्याने? स्लँट हाईटच्या फॉर्म्युल्याने. L square is equal to R square plus H square. L square म्हणजे फिफ्टीचा स्क्वेअर, आर स्क्वेअर चौदाचा स्क्वेअर आणि एच स्क्वेअर काढायचा. फिफ्टीचा स्क्वेअर म्हणजे फायचा स्क्वेअर लिहायचा, फाय फायचा ट्वेंटी फाय, त्याच्यावरती दोन झिरो लिहून टाकायचे. चौदाचा स्क्वेअर किती आहे? वन नाईन्टी सिक्स ना, one ninety six plus H square. आता मायनस करा, टू फाय झिरो झिरो हा प्लस वन नाईन्टी सिक्स इकडे जाताना minus one ninety six H square. Okay, two five zero झिरोमधून one ninety six minus करा, टेन इथे नाईन फोर झिरो, इकडनं परत हातचा घेतला ना फोर उरलं three, two three zero four. Two three zero four is the square root of which number? आता हे कसं कर सांगणार, याची पण मी काही ट्रिक्स बनवणार आहे. टू थ्री झिरो फोर ह्याचा स्क्वेअर आहे. मग आता तुम्ही अंदाजे जर केलं तर पंचवीसशे हा पन्नासचा आहे, त्याच्या आत आहे. आता टू थ्री झिरो फोर ह्याचा स्क्वेअर रूट आहे, याची पण एक ट्रिक आहे. Forty nine into forty nine करून बघा, शेवटी काय तर नाईन नाईन जा एटी वन, म्हणजे शेवटी वन आहे का नाही. मग forty eight into forty eight करून बघा, एट एट जा सिक्स्टी फोर, शेवटी फोर येते म्हणजे फोर्टी एटचाच असू शकतो. तरी टॅली करून बघा, एट एट जा sixty four, carry over six, eight four जा thirty two, thirty three, four five six seven and eight, thirty eight आले इथे, झिरो. एट फोर जा ट्वेल्व, थर्टी टू, हां थ्री आले, फोर फोर जा सिक्स्टीन, सेवन्टीन, एटीन, नाईन्टीन आले ना. टू थ्री झिरो फोर कशाचा स्क्वेअर आहे? फोर्टी एटचा, म्हणजे हाईट किती आली? फोर्टी एट सेंटीमीटर. पण परपेंडिक्युलर हाईट मिळालेली आहे, दोन गोष्टी मिळाल्या, ही फोर्टीन मिळाली आणि ही फोर्टी एट सेंटीमीटर मिळाली. बघा ह्या प्रश्नाचं उत्तर मिळालं, ह्या प्रश्नाचं उत्तर मिळालं. आता काय राहिला? Total surface area of cone काय? Pi r in bracket r plus h. Okay, third स्टेपकडे जाऊया. Total surface area of cone काय फॉर्म्युला रे? Pi r bracket r plus L. किंमत किंमत टाका त्याची, आन्सर मिळेल. मग काय येईल तुमचं इथे? पाय आर म्हणजे twenty two upon seven, r means r r r आलं ना आपलं फोर्टीन, ब्रॅकेटमध्ये आर प्लस एल म्हणजे फोर्टीन प्लस एल, एल किती आलं आपलं? एल एल फिफ्टीन काढा. सेवन टू जा फोर्टीन, किती झाले इथे? ट्वेंटी टू टू जा forty four into four nine six, sixty four झाले ना. याचं मल्टिप्लाय करायचं. हे झालं तुमचा total surface area. Sixty four into forty four, fourteen six four जा twenty four, twenty four plus one twenty five, zero four four जा, परत तेच येईल, फोर फोर जा सिक्स्टीन, सिक्स फोर जा twenty four plus one twenty five, six इथे one, five plus two seven plus one eight, two eight one six, two eight one six square centimetre हा झाला तुमचा टोटल सरफेस एरिया. हेच तुम्हाला व्हॉल्यूम ऑफ क्यू कोन विचारलं तर काय येणार? चौथा जर अजून एक एक्स्ट्रा क्वेश्चन विचारला, व्हॉल्यूम ऑफ कोन विचारला. आता व्हॉल्यूम ऑफ कोन जर चार मार्काचा प्रश्न तुम्हाला इथे विचारला, one upon three pi r square h हा फॉर्म्युला लिहायचा, याच्यात किमती टाकायच्या. आर स्क्वेअर म्हणजे आर किती आला तुमचा? आर फोर्टीन आला ना, फोर्टीन इंटू फोर्टीन करणार. हाईट काय आहे तुमची? एच किती आलेली आहे? Forty eight. याचा आन्सर तुम्ही लिहा मला कमेंट सेक्शनमध्ये. सेवन टू जा फोर्टीन आणि थ्रीने याला भाग द्या, थ्री वन जा थ्री, उरला वन आणि थ्री थ्री सिक्स जा एटीन, म्हणजे काय राहिले इथे ट्वेंटी टू, नंतर इथे two into fourteen into sixteen. याचा आन्सर किती येतं क्युबिक सेंटीमीटर ते लिहा मला कमेंट सेक्शनमध्ये. ठीक आहे. सो अशा पद्धतीने चार मार्काचा प्रश्न तुम्हाला हा पेपरला विचारला जाऊ शकतो. हा थ्री मार्कचा आहे. पण ज्यावेळेस व्हॉल्यूम ऑफ कोन विचारतील तर सगळ्यात पहिले तुम्हाला कर्व सरफेस एरिया दिलेला आहे. मग सगळ्यात पहिले काय करायचं या फॉर्म्युलामध्ये? कर्व सरफेस एरिया दिला ना, कर्व सरफेस एरियाचा फॉर्म्युला लिहायचा. कुठला? पाय आर एल. ठीक आहे. पाय आर एल लिहिल्यानंतर तुम्हाला रॅडियस मिळणार. रॅडियसवरून तुम्ही काय करू शकता? Slant height R L already दिलेला आहे, मग तुम्ही हाईट फाइंड करून घेतली फोर्टी एट त्या फॉर्म्युलाने. त्याच्यानंतर टोटल सरफेस एरियाचा फॉर्म्युला लिहिला, त्याच्यावरून टोटल सरफेस एरिया, नंतर व्हॉल्यूम जर सांगितलं तर अशा पद्धतीने किती येतं ते लिहा कमेंट सेक्शनमध्ये. ठीक आहे.